शिरोळ नगरपालिकेच्या निवडणुकीत युवा नेतृत्वाखाली झालेल्या परिवर्तनानं शिरोळकरांनी राज्याच्या राजकारणात नवा इतिहास घडवलाय, असं प्रतिपादन माजी मंत्री व कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी केलं. नगरपालिकेच्या माध्यमातून शहराचा सर्वांगीण विकास साधत जनतेच्या विश्वासास पात्र ठरण्याची जबाबदारी नूतन पदाधिकाऱ्यांनी प्रामाणिकपणे पार पाडावी, असं आवाहनही त्यांनी केलं. शिवशाहू आघाडी प्रणित यादव पॅनलनं लोकनियुक्त नगराध्यक्षपदासह पंधरा जागांवर विजय मिळवून सत्तांतर घडवलं. नूतन नगराध्यक्ष सौ योगिता कांबळे यांनी सुमारे सहा हजार मताधिक्यानं दणदणीत विजय मिळवला. याशिवाय पृथ्वीराजसिंह यादव, विदुला यादव, अनिता संकपाळ, उल्हास आवळे, राहुल कोळी, विजय आर्गे, सविता पुजारी, सुरेखा कोरे, दीपाली फल्ले, शरद उर्फ बापू मोरे, कल्पना काळे, दीपक भाट, अनुराधा गुरव, सुवर्णा कांबळे व ओंकार माने गावडे यांनी नगरसेवक म्हणून यश संपादन केलंय. निवडून आलेल्या नगराध्यक्ष व नगरसेवकांचा सत्कार कोल्हापूर येथील जिल्हा काँग्रेस कार्यालयात खासदार शाहू महाराज व आमदार सतेज पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी शिरोळकरांच्या वतीनं खासदार शाहू महाराज आणि आमदार सतेज पाटील यांचाही सत्कार करण्यात आला. खासदार शाहू महाराज म्हणाले की शिरोळ शहराच्या विकासासाठी राज्य व केंद्र सरकारकडून जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. नगरपालिकेच्या माध्यमातून मूलभूत सुविधा, पायाभूत विकास व नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी सातत्यानं पाठपुरावा केला जाईल. यावेळी शिरोळ तालुका काँग्रेसचे अध्यक्ष दर्गू गावडे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा युवा अध्यक्ष सचिन शिंदे यांनी निवडणुकीतील सहकार्याबद्दल समाधान व्यक्त करत पुढील काळात महाविकास आघाडीच्या माध्यमातून एकत्रित काम करण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमास यादव पॅनलचे प्रमुख राहुल यादव यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यादव बंधूंचं नियोजन, यशस्वी सत्तांतर. गेल्या पाच वर्षात पृथ्वीराज सिंह यादव व राहुल यादव यांनी जनतेशी थेट संपर्क, उमेदवारांची अचूक निवड व नियोजनबद्ध प्रचार यावर भर देत परफेक्ट नियोजन करे कार्यक्रम राबवला. याच धोरणामुळे शिरोळ नगरपालिकेत सत्ता परिवर्तन शक्य झालं. नगरसेवकांनी आपल्या प्रभागातील विकास कामांचा पाच वर्षाचा आराखडा नागरिकांसमोर मांडावा, असा सल्लाही आमदार सतेज पाटील यांनी दिलाय. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.